Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आपण दररोज इतर दागिने घालत नसलो तरी मंगळसूत्र हा दागिना नक्कीच घालतो. सध्या सोन्याच्या मंगळसूत्राप्रमाणेच पारंपरिक मंगळसूत्रांमध्ये, आर्टिफिशियल मंगळसूत्रांमध्ये देखील नवनवीन डिझाईन्स पाहायला मिळतात. अनेकींना तर रोजच वेगवेगळे पॅटर्नचे मंगळसूत्र ट्राय करायला आवडतात. आपण आपल्या लुकनुसार आणि पोशाखानुसार मंगळसूत्राची निवड करत असतो. त्यामुळे वेगवेगळ्या आर्टिफिशियल मंगळसूत्रांमध्ये अनेक जणींना इन्व्हेस्ट करायला आवडते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्याच्या ट्रेंडिंग मंगळसूत्राचे काही लेटेस्ट पॅटर्न पाहणार आहोत. नंबर एक, ठुशी मंगळसूत्र. सध्या अशा प्रकारचे ठुशी मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. या ठुशीमध्ये काळ्या मण्यांचा वापर केला असल्याने या ठुशीला मंगळसूत्राचा लुक येतो. या मंगळसूत्रामध्ये नवनवीन पेंडेंट डिझाईन्स आणि पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतात. या ठुशी मंगळसूत्रामध्ये असे ठसठशीत, उठावदार आणि ट्रेंडी लुक देणारे पेंडेंटचे मंगळसूत्रही अधिक आकर्षक वाटतात. लॉंग आणि शॉर्टमध्ये हे मंगळसूत्र डिझाईन केले जातात. पारंपरिक आपण जेव्हा लुक करतो तेव्हा पारंपरिक दागिने घालण्याला जास्त प्राधान्य देतो. त्यामुळे पारंपरिक काठपदर, पैठणी, नऊवारी अशा साडीतील लुक तुमचा अधिक सुंदर बनवायचा असेल तर असे ठुशी मंगळसूत्र तुम्ही नक्की घालू शकता. हे मंगळसूत्र घातल्यावर तुम्हाला चोकर किंवा नेकलेस देखील घालायची गरज भासत नाही. नंबर दोन, मोरपंख मंगळसूत्र. सध्या आर्टिफिशियल मंगळसूत्रामध्ये असे मोरपंख मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. मोती, क्रिस्टल, खडे यांची मस्त गुंफण या मंगळसूत्राच्या पेंडेंटमध्ये आपल्याला पाहायला मिळते. वेगवेगळ्या शेप्स आणि लुक्समध्ये हे मंगळसूत्र पाहायला मिळतात. युनिक आणि ट्रेंडी लुकसाठी तुम्ही अशा प्रकारचे ज्वेलरी सेट देखील खरेदी करू शकता. जर तुम्हाला मंगळसूत्रामध्ये थोडे हटके आणि युनिक डिझाईन ट्राय करायची असेल तर हे मंगळसूत्र तुम्ही नक्की खरेदी करू शकता. नंबर तीन, आर्टिफिशियल मंगळसूत्रांमध्ये सध्या असे तीन पदरी मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. सुईधागा पॅटर्नचे असे मंगळसूत्र यामध्ये अधिक आकर्षक वाटतात. हे मंगळसूत्र चेन आणि काळ्या मण्यांच्या कॉम्बिनेशनने बनवलेले असल्यामुळे आणखीनच मॉडर्न आणि स्टायलिश वाटतात. हे असे मंगळसूत्र तुम्ही सिल्क साड्यावर, फॅन्सी साड्यावर देखील ट्राय करू शकता. खूप सुंदर दिसतात. या मंगळसूत्राच्या सरीमध्ये आणि पेंडेंटमध्ये देखील तुम्हाला व्हेरिएशन्स पाहायला मिळतात. ज्यांना ठसठशीत, उठावदार असे मंगळसूत्र घालायला आवडत असेल तर चार पदरी, सहा पदरी अशा सरीतील हे मंगळसूत्र तुम्ही ट्राय करू शकता. I hope मैत्रिणींनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.